मागच्या भागात ऋणनिर्देश करताना अंजली ढमाळ यांचा उल्लेख करणं अनावधानाने राहून गेलं होतं. व्यक्त अव्यक्तच्या वर्षभराच्या प्रवासामध्ये अंजलीताई आपलं सहकार्यही लाभलं, त्याबद्दल आपले आभार. आजच्या कवितेचं नाव आहे शोध एकटीचा. का शोधू मी बाहेर काही, का शोधू मी बाहेर काही, जेव्हा सर्व काही आहे माझ्याच ठाई. दुनिया ही जालिम बडी, दुनिया ही जालिम बडी, नाती गोती खरी खोटी. कधी छुपे कधी थेट, कधी छुपे कधी थेट, आघात करती मनावरही, आतून आणि बाहेरूनही. मात्र मायेने झेलशी तू सर्व वार, मात्र मायेने झेलशी तू सर्व वार, माय बाप होऊन कुशीत घेशी, झालास नेहमीच तू माझी ढाल. कधी या वेड्या गोपिकेचा झालास श्याम तू, कधी या वेड्या गोपिकेचा झालास श्याम तू मज सावरायला, तर कधी दुर्गेचा झालास भोलेनाथ, तर कधी दुर्गेचा झालास भोलेनाथ विष प्राशायला. कसला शोध शोध कुणाचा, कसला शोध शोध कुणाचा, अगदी स्वचाही कशाला हवा मला, जेव्हा अखंड विश्वच समावलेले माझे, जेव्हा अखंड विश्वच सामावलेले माझे, अवघ्या तुझ्यात अवघ्या तुझ्यात. अध्यात्म मागोवा अस्तित्वाचा, अध्यात्म मागोवा अस्तित्वाचा, कालातीत सत्यांच्या शक्यतांचा. अध्यात्म मागोवा अस्तित्वाचा, कालातीत सत्यांच्या शक्यतांचा, शोधू पाही स्वतःला डुंडाळून मी आत्मप्रकाशाला. खरं तर त्याचीही गरज नाही, खरं तर त्याचीही गरज नाही, कारण मी म्हणजे तू, मी म्हणजे आपण. खरं तर त्याचीही गरज नाही, कारण मी म्हणजे तू, मी म्हणजे आपण. कधीच नव्हते मी वेगळी, एकटी. मग शोध कसला, मग शोध कसला अगदी स्वतःचाही, मग शोध कसला अगदी स्वतःचाही, कारण मी तर कायम तुझ्यातच सामावलेली. मी कधीच नव्हती एकटी, मी कधीच नव्हती एकटी.